नमस्कार मंडळी, आजची प्रसन्न सकाळ. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा. आज नववर्षाच्या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा दिवस. ब्रह्ममुहूर्तावर आधी रेकीच्या प्रार्थना केल्या, रामनामाचा जप केला, सगळं आवरून प्रसन्न मनाने खाली आले. देवांचं दर्शन घेतलं, फुलांकडे बघितलं, देवापुढे दिवा लावला. नियमाप्रमाणे आधी गणपती स्तोत्र म्हटलं, नंतर हनुमान चालिसा अकराव्या म्हटली. भक्तिभावाने हनुमानाचं स्मरण केलं, अग्निदेवतेला हळदी कुंकू वाहिलं, नंतर नमस्कार करून फूल वाहिलं आणि चहा करायला ठेवला. चहा घेऊन झाल्यानंतर छानपैकी डिशवॉशरमधली सगळी एक एक करून भांडी लावली. तोपर्यंत बाहेर उजाडलेलं होतं. बाहेर आले, निसर्गाचं दर्शन घेतलं. सकाळचं दृश्य खूप छान दिसत होतं. रोज काहीतरी वेगळं दिसतं. बाहेर वारा पण सुटलेला होता. घरात येऊन सगळे पडदे उघडले, घर सगळं नीटनेटकं केलं, रोपांना पाणी घातलं. वरती गेले, वरचेसुद्धा पडदे उघडले, वरच्या रोपांना पाणी घातलं. आज गुढीपाडवा, नववर्षाची सुरुवात, त्यामुळे सगळी आपली कामं व्यवस्थित व्हावी म्हणून मनोमन काय काय आधी करायचं आहे ते प्लॅनिंग केलं. बाहेर आले, आधी सडा रांगोळी केली, रांगोळीत रंग भरले. आत येऊन गुढीच्या पूजेसाठी जी तयारी करायची होती ती सगळी काढून ठेवली आणि स्वयंपाकाची सगळी तयारी करून ठेवली. देवाची मनोभावे बसून पूजा केली, नित्यसेवेचं शांततेत बसून वाचन केलं. नंतर भारतात सासू सासऱ्यांसोबत, दीर जाऊ यांच्यासोबत फोनवर बोलले, त्यांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा दिल्या. बाहेर मिस्टरांनी गुढीसाठी सगळी तयारी करून बाहेर येऊन आम्ही गुढी उभारली. मुलांनी गुढीला नमस्कार केला आणि गुढीची पूजा केली. आम्ही सगळ्यांनी गुढीला नमस्कार केला. सगळ्यांची भरभराट होऊ दे, सगळ्यांना सुखी समाधानी ठेव, माझ्याकडनं सदैव अशीच तुझी सेवा घडू दे म्हणून देवाला गुढीला प्रार्थना केली. नंतर स्वयंपाकाला लागले. मिस्टरांनी आधी श्रीखंड तयार केलं. रात्रीच त्यांनी दही बांधून ठेवलेलं होतं. सकाळी चक्क्यामध्ये पिठी साखर, ड्रायफ्रूट, जायफळ जायफळ केसर टाकून एकजीव केलं आणि त्यांनी आधी श्रीखंड तयार करून ठेवलं. नंतर सगळा मी स्वयंपाक केला. गुढीचा देवाचा नैवेद्य वाढला. मिस्टरांनी देवाला गुढीला नैवेद्य दाखवला. सगळ्यांनी मिळून आम्ही आरती केली. मुलांनी डोकं टेकवून आम्हाला नमस्कार केला. आम्ही त्यांना आशीर्वाद दिला. आम्ही आईला नमस्कार करायला गेलो. आईला नमस्कार केला. राधिकाच्या गुढीचं दर्शन घेतलं. तीसुद्धा इकडे आली आणि तिनेसुद्धा आमच्या गुढीचं दर्शन घेतलं. एकमेकींना आम्ही हळदी कुंकू लावलं. नंतर जेवणं केली. धन्यवाद.